पराठी.
म्हणजे पुरून पुरलं सगळं व्यवस्थित आहे.
काही तेवढं काही व्यवस्थित नाही. खर्च लावू लावून लावू लावून पण काहीतरी करायला लागते.
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काहीच नाही ते.
वा वा.
नाही नाही, काहीच नाही.
मग पेरलं कसं आहे? पैसे नाही.
ते काढू काढून सावकारी.
सावकारी काढू
हा, सावकारी काढून.
किती काढले सावकारचे? कोण बँकेचं लोन नाही काढलं?
50. ते थकीत आहे आमचं बिल.
अरे, थकीत असल्यामुळे मग सावकार काय भावाने घेते?
थकीत. ते 10,000 रुपये घेतो, 2,500 ते सवय घेते, 50-40 हजार रुपये काढतो.
50,000 दरवर्षी काढायला लागतं.
दरवर्षी.
म्हणजे आता पेरलं 6 एकर का पुन्हा पेरायला 50,000 करावं लागतं
हो, निधन ते तणाशक वगैरे.
सगळं.
हो, खत वगैरे.
आणि 50,000चे मग किती पैसे देतो सावकाराले?
12.5.
किती महिन्यासाठी?
12 महिन्यासाठी.
12 महिने. 50,000 घेतले, 12.5 वरते, 12,500 वरतेच
तर 12.5 देतो. हा, दिवाळी झाली तर घेऊन घेते ते 12.5.
घेऊन गेले. दिवाळीच्या नंतर मग
ते डबल चालू होऊन जाईल.
असं 6 महिन्याच्या 12,000, हो, 50,000 आले.
हो. हा. हो, 50,000.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही घेत. आपले जवळचे तर देते ते, दुसरे नाही.
नाही का? नाही का?
नाही, जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते 4,000चं 2-4 पोते.
4,000चे.
हा.
एक एक पोते 1-1 हजाराचे.
एका एकराला किती लागलं आता?
चार चार थैली आहे तर 3 पोते देतो, म्हणजे कमी देतो. लहान पराठी आहे तर.
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी 12-13 पोते लागते.
मग 12,000 13,000चे पोतेच.
हो, वेगळी मोती वेगळी, निधन वेगळं, ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमची,
मजुरी वेगळे. हे आमचं कर्ज म्हणजे थकीतच थकीतच पडून काय
हो,
दुकानच चालू आहे.
पोटासाठी तर काही काही करायला लागत.
म्हणजे पेरावं लागते म्हणून पेरताय, सगळे पेरताय म्हणून आपण पेरतोय.
हा, दुकान चालू आहे.
ठीक आहे.
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथं.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवळ जवळ काम करताय.
हो,
मग माणसाने आले कुठं?
तुम्हाला पाहण्यासाठी
तुम्हाला पार
हा,
गेले.
येतो म्हणे भेट करून.
बरं बरं, आशीर्वाद द्या.
नको नको नको.
नाही.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे.
हो हो हो, चालू आहे.